बिड्या घेऊन जायच्या नाही.
का तुझ्या बाण दिले काय मला गाड्या?
हा नाही, माझ्या बाका बाण देऊ अगर ना देऊ, पण आता ही माझं लग्न झालंय, माझा ह्याच्यावर हक्क आहे, त्यामुळे अजिबात घेऊन जायचं नाही.
हा हा, बघतो काय तुझी गरज नाही मला.
हा गरज मला पण नाही हो, पण चावी
ए सर बाजू सर सर तिकडं. ए पूजा
काय हो, घ्या हातानं.
कुठकी मला जेवण ते वाढ घ्या.
उशिरा बसलाय जाऊन आलाय ना, हाताने घ्यायचं. मी काय वाढणार बिडणार नाही जेवायला.
उठ चल, उगा नाटक करू नका, खाली चापड.
ऐ जावा तुम्ही. काय बोलून गेलता हो मला जाताना?
काय बोलायलो काय नाटक लय करू जाऊन तुला सांगतोय मी.
काय बोललेलं काय बोललेलं? आ कालवा तसला करू नका, आवाज चढवू नका माझ्यावर. तुम्हाला काय वाटलं मला आवाज चढवता येत नाही, गप्प बसते याचा अर्थ असा नाही की मला बोलता येत नाही, येत नाही.
अगं दा दारावर काय राग काढायला लागले मग?
माझा दरवाजा आदळला नाही तर काय करू, तुम्हाला काय करायचंय? जाताना लय टेम्पानं बोलून गेलता ना तुम्ही जाताना की अं, काय म्हणला, तुला भीक मागायला लावतो, तुझी लायकीच नाही, तुझ्या डोक्यावर तुला डोक्यावर बसवलंय, पायातली चप्पल पायात ठेवायची ना असं न तसं.
तुम्हाला काय करायचंय म्हणजे काय बोललो काय काय?
हा
<laughs> मग हे असलं बोललो मग काय झालं?
मग तुम्हाला मला काय भीक मागायला लावणार काय?
म्हणलं, ए तुला जेवा वाढ म्हणतोय,
लग्न लग्नाच्या आधी असं म्हणलेलं काय लग्न झालं? मी नाही जेवायला वाढणार, मला डिवोर्स पाहिजे तुमच्याबरोबर, मला नाही राहायचं.
काय दिवस पाहिजे? त्या आईनं पण मला एक सांग, आई ए आई
तुम्ही आज हो का तुमच्या बरोबर राहून भीक मागायला नको, किंवा तुमच्या तुम्हाला तुमच्या मनासारखं जगायला पाहिजे ना, तुमच्या मनासारखं तुम्हाला तुमच्या मनासारखं जगायचं ना माझ्या.
माझ्या मनासारखं म्हणजे तुला राहायचं असेल माझ्याबरोबर तर मग नीट राहा की.
मग मी म्हणते ना मला डिवोर्स पाहिजे.
मग डिवोर्स पाहिजे तर मग देतो की मी, मला पण तीच पाहिजे.
हा मला हा तुम्हाला तेवढंच पाहिजे ना, चांगला बाहेरचा चटका लागलाय,
चटका लागलाय म्हणजे तुझी लँग्वेज जरा भाषा नीट तोंडावर राहा.
मग कशाला पाहिजे? तुमची लँग्वेज बघा, तुम्ही मला बोलता भीक मागायला लावील, तुझी लायकीच नाही, पायातली चप्पल पायात ठेवायला पाहिजे, असं बोलतात का?
ए आपल्या आईला बोलव जा बोलवतो आईला.
हे शब्द झाले का बायको?
मग तू आईला काय बोलली?
काय का बोला तुम्हाला काय करायचं?
आईला कशाला सांगितलं तू काय पण काय पण सांगणार मग तुझा कोण
सांगणार मी काय पण सांगन, काय पण बोलेल. मी म्हणलं उद्या वकिलाकडे ये, मला डिवोर्स पाहिजे, ह्या माणसासोबत मला नाही राहायचं, तुमची तुम्ही बघा, ही करा, ही माणूस जेव्हा तेव्हा बघल तेव्हा माझी लायकी करतो. काय तुम्ही इली तरी मला फरक पडत नाही, तुम्हाला फरक पडू अगर ना पडू, माझ्या लेकरांना पडतं.
मग नाहीच की पडत.
माझ्या लेकरं वनवासी होतील तुमच्यासारखं. तुम्ही काय बोंबलात हिंडता, त्यांच्याकडे कोण बघायचं?
कोण बा तुला माझ्या सगळं सोबत भांडण का? तुला मी फक्त एवढंच म्हणलेलं मला जेवायला वाढ.
मी नाही वाढणार. का वाढू जेवायला?
का वाढू म्हणजे?
स्वयंपाकच केला नाही मी. तुम्हाला दोन दिवस बाजार आणायला चला म्हणते, आणला आला का सोबत?
काय झालं रे अजून?
तुला भाषा सांग की काय म्हणली तुला डिवोर्स आणि बिवोर्सचा काय विषय चाललाय?
कशाचा?
डिवोर्स मागते काय पाहिजे तिला?
डिवोर्स पाहिजे म्हणलं का नाही मी?
हा
बाकी तू त्या दिवशी भांडल्या म्हणून तसं करायला लागली.
भांडलंय म्हणून काय? मला पण तू म्हणली मग कशाला भांडण करतोय तू काय?
मग काय तर होय की करतोयच की तू भांडण,
पूर्वी आहे खाली.
तुम्ही करता भांडण ना.
मग भांडण करतोय की तू.
लय लेकरांची किंमत असल्यावर करू नका, किती किंमत आहे लेकरांची कळलं.
तिला मी फक्त जेवाय वाढ म्हणलेलं एवढंच बोललेलो मी तिला.
दोन आठ दिवस झालं स्वेटर आणायचं म्हणते पोरांना, सगळं स्वेटर आणणं होईना, आणि स्वतःला जरा चड्डी फाटली तरी लगे घ्यायला जाता.
मग जाणार ना
हा मग लेकरांची काळजी नको का? तीन चार किती थंडी सुटलीये
मग तू पण आणणार रे लेकरांना.
मग आणि तू म्हणतो की मी काय नाही घेणार, मग उद्याला आणायला की आता का तमाशा करायची काय
घरात बाजार नाही. मग आठ उद्या आठ दिवस
आज आठ दिवस झालं लेकर शाळेला जातात आपली.
गरज आहे?
सकाळी लवकर उठावं लागतं त्यांना.
त्या दिवशी पण तुझी नाटकं बघितली मी, video काढायला लागल्यावर तुझी काय एवढी मस्ती काय?
हो मी करणार.
हा
मला एखादी गोष्ट नाही आवडत तर नाही आवडत. तुम्ही एका तुम्हाला एखादी गोष्ट आवडत नाही तर मी करत नाही ना. मग तुम्हाला पण माझ्याकडनं पण माझ्या पण अपेक्षा असतात ना, मला जी आवडत
काय मग तुला डिवोर्सच पाहिजे का?
ए, कशाला तसलं म्हणते दिवस दिवस तू बी.
हा पाहिजे. मग त्यांना कळून त्यांना त्यांच्या मनाने जगायचंय ना.
मला पण त्या दिवशी तशी म्हणायला लागली होती, मला जो दिवस गेला अवघड तसलं काय हो,
मग डिवोर्स नाही तर दोन चापटा ठेवून दिली मग.
तुम्हाला तुमच्या मनासारखं जगायचंय ना.
तसलं नाव काढू नका उगीच नाही तीच.
मी माझा तुमच्यावर हक्क आहे, बायको म्हणून मी हक्क दाखवते म्हणून.
मग हक्क लिमिट लिमिट ठेवायचा, लिमिट ठेवायचा.
थांबा दोन मिनिटं, मी बोलते मी बोलते ना.
तुझी लायकी तू विसरू नको.
ए बास कर आता तू बी,
तुमची लायकी तुम्ही विसरू नका. ही लायकी काढता ना म्हणून तुम्हाला डिवोर्स पाहिजे. तुम्ही मी बायको म्हणून आता तुम्हाला हक्क दाखवते ना, तुम्ही ही करू नका, तिथं जाऊ नका. एकदा डिवोर्स, दोन मिनिटं, एकदा डिवोर्स झाला ना मी तुम्हाला बोलणार नाही, माझ्यापासून तुम्हाला काही त्रास होणार नाही.
तू बी बाई एवढं लांब जाऊ नको.
मग एकदा तुम माझ डिवोर्स झाल्यावर माझा तुमच्यावर हक्क काय नाही.
डिवोर्स देणं सोपं नाही, परत ना आयुष्यभर तोंड बघायला मिळणार नाही, एवढं लक्षात ठेव.
मला आहे ना तुमचं
माझ्या लेकरा बिकरांना पैसे अजिबात द्यायचं नाही.
लेकरं मी घेऊन जाणार आहे, कारण की तुम्ही आहे ना तुमचे video, तुमचे ते गाणे, तुमचं काय लाईफ जगायची ना ती जगा. माझ्या लेकरांवर तुमचे संस्कार पण मला पाडायचे नाहीत, कळलं का? कारण की तुम्ही
बघ कशी बोलतीय.
अगं पूजा तसं कशाला बोलते नाही ते.
साधा पोरांचा अभ्यास घेत नाही. एखादी पोराला वही बी आणायची म्हणलं तर दप्तर आणायचं म्हणलं तर पोराला आठ दिवस झाले दप्तर आणायला लावलाय, असं त्यांचं हे करणार आहे का?
दप्तर काय चांगली नाही ती काय दप्तर मग?
हाय
चांगलं नाही ते.
हा
ते फक्त जरा तिथे हाय ती दप्तर चांगली, पण ती बस नाही रे त्याची पाठी ती वगैरे.
तू आई समोर जर माझी किंमत करत जा, जरा इज्जत ठेवत जा म्हणून म्हणलं.
मग तुम्ही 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 अशी अपेक्षा ठेवता की तुमच्या आईपाशी मी तुमची किंमत करायची. काल माझी चार चौकात इज्जत काढली तवा नाही तसलं बोलला तवा हिला भीक मागायला लावेल, हिची लायकी आहे का माझ्या बरोबर लग्न करायची, हिला मी डोक्यावर बसवले म्हणून चार चौकात तिथं माणसं किती होती दारात
काय काढली इज्जत तुझी मी? काय काढली? हा
तू पण तसं कशाला बोलतो रे?
जाऊन.
बोलणार मग तिला लिमिट मध्ये
काय बोलणार माणसात कशाला
मग मी बोलले तुम्ही
राहू दे की.
घरात काय असेल ते.
लिमिट मध्ये राहा ना, तुम्ही लिमिट राहा. इज्जत दिली तर इज्जत मिळेल.
मग काय इज्जत दिली ना तुला?
मग चार चौकात कोण बोललं? मी बोलले का तुम्ही बोलला?
<laughs> बाहेर मध्ये रडायला लागली तसले नाटक.
मग मी बायच आहे ना, मी रडणार, मी बाय आहे.
काय अरे रडायला लागली म्हणतो.
तुम्हाला आहे ना माझे देणार
मी तुला तिला डिवोर्स द्यायचं नाही, बिनधास्त देऊ दे बघ, मला
अरे तुला काय वाटते
आणि लेकर
काय फरक पडत नाही.
का लेकर काय
लेकर
खरंच मला फरक पडत नाही.
ती लेकर
तुम्हाला
लेकरांना हात लावते तिनं, पाय हात पायच मोडतो तिचं.
अय
ती पण ती लेकर घेऊन जाणार आहे.
कोण लेकरं घेऊन जाऊन देतंय?
लेकर घेऊन जाणार आहे कारण हा येड आहे.
मी येडाय काय?
तुम्हाला होतं का घरात बसणं?
एक काम कर, तुझ्या आईला ते उद्या बोल आणि ह्याच्यावर बोलू आपण. हा राहू दे.
मला कुणाला बोलायचं नाही. लग्न मी माझ्या मर्जीने केलं ना, डिवोर्स माझ्या मर्जीने घेणार. तुम्ही अडवणार कोण मला?
अगं तसलं बोलू नको बाई
तुम्ही अडवणार कोण?
हा
तीनदा बस येड्यासारखं.
तुम्ही अडवणार कोण म्हणते आता? मग ही तुझं लिमिट आत्ती बोलायला लागली तू.
आती मी नाही बोलत, तुम्ही आती करता ना म्हणून मला एंड करायचं, कारण की तुम्ही मला भाग पाडले.
काय एंड करायचं?
काय अगं बाई
काय भाग पडलं
तुम्ही लेकर
बोलते तू
तुला?
तुम्ही लेकरांची काळजी घेत नाही, त्यांच्या कटण्या दोन दोन, स्वतःची एवढी दाढी वाढली तर आठ दिवसाला न्हाव्याच्या दुकानी जाऊन बसता.
बी.
इथं महिना महिना त्यांच्या केसांकडे बघत नाही. दहा वेळा तुम्हाला सांगावं लागतं मी घेऊन जाऊ का, तर तू जाती काय न्हाव्याच्या दुकानात घेऊन पोरांना.
मग मग बरोबरच आहे की मग.
काय अगं बरोबर बायका कुठं जातात नावाच्या दुकानी?
मग मग महिनाभर स्वतःची एवढी वाढली तर आठ दिवसाला न्हाव्याच्यात जाऊन बसतं की मग का पोरा.
मग आता पूर्वीला पार्लर मध्ये नेलं तरी चालतंय की,
मी पोरांचं सांगते, तिचं नाही सांगत.
पोरांचं घरी येतंय की आता ती
घरी येत की नावी ग?
आता एक घरी आला, दोन महिने झालं किती थांब तू तू म्हणती घरी येतो, दोन महिने झाले ह्यांच्या मागं लागलेले निहा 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 म्हणून.
बापू घरी येतंय की.
त्या पुरी एवढ्या झिपऱ्या वाढलेल्या त्या पोरांच्या, तरी बाबाने नेलं नाही.
असू दे, एखाद वेळेस काय माणसाला काम असतात ना ग.
काम काय नाही, मोकार हिंडायला सांग नुसतं, ह्याच दार त्याचं दार, तवा ही बाबा हिंडतो आणि लेकरांचे काम करायचं म्हणलं ह्याला नको वाटतं बाबाला ह्या.
उगं काय तर आपलं.
आता पण स्वेटर आठ दिवस झालं मागा लागली, बाजार आणायचं स्वेटर आणायचे, रोज उद्या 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 करतं.
जा की रे बाबा स्वेटर आणायला.
मग ही काळजी का, ही लेकरांची काळजी का ह्यांची, ही लेकरांची माया का?
जा की स्वेटर आणायला.
मग माझ्या लेकरांना हात लावून दाखवू दे, नाही करणार बंद.
आई तिला तोंड बंद करायला सांग बरं का. मी एका कान मी खरंच मारेल बरं का, तुला सांगतोय.
तू कसलं शिकली का असलं वाटवट करायला तू पण?
तुम्ही हात नका, मला वैताग आला ह्या माणसासोबत राहायचं आता खरं.
उगी आपलं भांडण.
एवढा वाटलं.
मग मला काय तुझ्या बरोबर राह वाटतंय काय मग?
हा मग कुणाबरोबर राहू वाटतंय?
ए बास कर, कुणी कुणाला जायचं, कुठं जाताय सोडून एकामेकाला?
हा कुणाबरोबर राहू वाटतंय मग? हा हा
उगं काय पण बडबड नका.
राहील ज्याच्या बरोबर राहायचंय त्याच्या बरोबर.
हा राहायचंय.
लेकरांसमोर तर नीट बोल, खाचील काना खाली.
मला हाणूच नका, नाही तर केस करेल तुमच्यावर.
ए चल का तिकडं आजीकडं. काय केस करील? जा कर, जा, उठ उठ ना मग निघ बाहेर.
काय निघायचं, माझं घर आहे, तुम्ही निघायचं.
डिवोर्स देणार आहे ना मला तू?
मग तुम्ही जावा ना, डिवोर्स दिला ह्याचा अर्थ मी घर सोडून जायचं नसतं, तुम्ही पण जाऊ शकता.
अगं कशाला म्हणते निघ म्हणून, तवा निघून गेलता.
<laughs> म- मला पाठव.
अगं पूजा, तवा गेलता तवा आपण येणं
मग मी जाणार आहे काय?
आता
करतो घरी आलो.
मी घर सोडून जाणार आहे का?
मी हात हात जोडते.
मी सोडून मग घर सोडून मी जाणार आहे काय?
हा तुम्हीच जायचंय, निघा, चला निघा.
ए बस.
बस तिथं डोकं खाऊन हो माझे मस्त माझ्या मस्त.
अगं आता आठ दिवस झालं नादी लावायला लागले. मध्ये म्हणलं ते गाण्याचं शूट करायचं परत आणूया, परत तुझी तू जा म्हणले. मी म्हणलं मी एकटी जात नसती, बाजार घरात सगळं संपत आलंय. पोरा त्या पोराचं दप्तर ती मॅडम म्हणले की पोरं हत्ती वडते ती, आणि लहान असल्यामुळे लेकरांना काय बोलता येत नाही, ते हत्तीचं दप्तर आहे, साधं दप्तर आणा. परत त्यांचे स्वेटर नाही, थंडीचे दिवस चालू झाले, पोरगी रोज सकाळी उठताना किरकिर करते की मम्मी थंडी वाजते, उठू वाटत नाही. मग ती अगं ही पोरं अशी
हे दप्तर चांगलं आहे की ग.
मग तेच म्हणतोय मी, सगळं चांगलं आहे, मग मला खर्चात का पाडती या?
चेष्टा कर खर्चात नाही पाडत.
बाजारला गेलं तरी लिमिटाच्या बाहेर बाजार घेणार, म्हणून मला हिला बाजारला घेऊन जाऊ वाटत नाही.
होय तुम्हाला सांगू का, तुम्ही मी बाजार एक्स्ट्रा का घेते माहिती का? तुम्हाला सारखं असं महाग लागावं लागतं ना, चला चला चला, म्हणून मी कधी पण बाजार एक्स्ट्रा
का किती मग लिमिट घ्यायचं काय नाही, ते मसाले बिसाले एवढं आती घ्यायचं काय?
मला लागते. आज मला जेवढं लागतं तेवढं मी सामान घेते. स्वयंपाक तुम्ही बनवता का मी बनवते? मला जी लागते तीच मी घेणार ना.
जाऊ दे, जी जे लागेल तीच आणती ना, तिला काय एवढी वाईट बडबड करते का?
परत न बोलल्यावर तिला वाटतंय, तिला जर मा- मला डिवोर्स द्यायचा असेल तर बिनधास्त देऊ ती बघ.
हा आणि ही दप्तर ह्याच्या आधी दप्तर आणा म्हणले तर असलं असले दप्तर
अरे देवा, तसलं नाव काढू नका तीन तीनदा दिवसचे.
अरे काय लावलंय रोज उठून
आणले ते. ही पोरं जाऊ दिले.
ती लहान आहे का पूजा?
तमाशा रे?
अगं पण लहान
अरे काय
त्याला लहान आहे म्हणून.
म्हणणार तर या पोरं खेळत
लावलंय दिना
अगं हे तिला तिला समजून सांग तू.
बसते ती ह्याला.
काय लावलंय?
ह्या माणसाबरोबर मला राहायचं नाही, मला डिवोर्स पाहिजे. ही माणूस नीट राहत नाही.
ए तसं थोडी ना असतंय, डिवोर्स देत असतात काय एवढ्या एवढ्या गोष्टीवरनं?
ह्याला ह्या ह्याला ह्या माणसाला बाहेरची माणसं पेर येते ना. मी दोन तीन दिवस झाले तुझ्या समोर म्हणले का नाही आपण ट्रॅकवर चालायला जायचं का, तर नाही, पोरच असते ती, याऊच झालं त्याऊच झालं, गर्दीच हाय, माझं पोटच दुखतं, माझं पायच दुखतं.
मग जात जाय की तुझी तू.
मग तुम्हाला पोरांबरोबर बसायला कसं मजा येते पोरांबरोबर?
बरं असू दे असू दे, ऐक की. बरं आपण दोघी जात जाऊ. तू ऐक की.
आता कोण तर म्हणलं की तिथं जाऊन बसताय की कोण असं काय?
मी जाणार म- ए तू मित्रांकडे
हा मग मला
ए जाऊ दे, भांडण करू नका, ऐक की.
जाऊन तुला गोडीत सांगतोय काय? तुला अजून सांगतोय मी.
ती काय म्हणते बघ की.
आपण दोघी जात जाऊ ट्रॅकवर.
मग ही नवरा कशासाठी गेलाय?
अगं
मी माझ्या
माझी
ट्रॅकवर म्हणते.
सुद्धा असू दे की, माझ्यासोबत पण कोण नसतंय ना व्यायाम ना, मग आपण दोघी जात जाऊ.
पण अपेक्षा असते ना की आपल्या नवऱ्याने आपल्या बरोबर फिरायला यावं, बोलावं, बसावं.
त्या संग किसकिस बंद कर, त्या संग फिरायला जात जाऊ वाटलंच तर.
ही बाबा यायचंय वय ह्या जागी
अगं पण ट्रॅकवर जाऊन काय अजून तिला वाळवायची काय?
फळाला लई जाड आहे आई.
आणि मला बोट करून बोलते अजून आता बघितलं तुझ्या
बोलणार,
तुम्ही भांडणं का
बोलायला लिमिट.
असंच बोट करून बोलणार तुम्हाला.
करायला लागलाय उगाच्या उगाच? कसं चांगला असता.
बोट केलं म्हणजे हातपाय कापील परत नाही तुला सांगतोय.
मी
ए ग बसा, शांत बसा.
हा मग हात पाय कापल्यावर लगेच.
बायको सांभाळताल का? हाय ही तर चांगली स- चांगली धडधाकी आहे तर तुम्हाला नीट सांभाळणं होईना.
कोण असेल त्याची डिवोर्स देणार आहे म्हणते ना तू. मा ओ तुला मी
हात पाय मोडल्यावर काय सांभाळचाल तुम्ही? मला भीक मागायला घेऊन चाल बाहेर.
लय लय बोलती बाबा पूजा, लयच बोलायला लागली तू खरंच.
मग काय लय बोलते हा.
लय बोलती अगं, किती बोलती अगं.
अरे डोकं दुखायला लागले. ह्या माणसावर लय रागाला गेलाय, जीव चिरडीला गेलाय.
पण अगं पण नाही, डोक्यात टेन्शन येतं दुसरं काहीतरी. तू लयच बोलती अगं.
काय तर असतं, तुला हिनं लय बोलायला चालू केलं
लिमिटाच्या बाहेर जाऊ नको, काय लिमिट क्रॉस करू नको, तुला अजून मी सांगतोय.
मला लिमिट क्रॉस करायला तुम्ही लावताय,
म्हणून म्हणलं लिमिट क्रॉस करू नको.
कसलं डिवोर्स पर्यंत कुठल्या बी गोष्टीला जाते
तुम्ही मला लावताय लिमिट लिमिट क्रॉस करायला तुम्ही
बघ की सारखं तशीच
येड्यावानी.
लावताय.
म्हणती, सारखं तशीच म्हणती पण.
लिमिट क्रॉस करायला तुम्ही लावताय मला. तुम्ही जरा नीट माझ्यासोबत राहिला ना, मी असं बोलणार नाही.
बरं जाऊ दे, बोट्यान बिट्यान करून कशाला बोलतीये?
मग त्यांनी बोट करते तवा
ठीक आहे, आता त्याचं काय ग?
ग- तसं म्हणू नको की ती गडी काय पण करल.
तिला मला जेव्हा वाढायचं का नाही लास्ट विचारतोय.
नाही वाढणार जेवायला. आणि स्वयंपाक मी तुम्हाला केला पण नाही, आमच्या आम्ही पोरांना केलता, मला केलता, जेवलो खाल्लो.
वा
आता स्वयंपाक नाही शिल्लक जरा.
असं चुकीचं वाटत नाही का तुला पूजा?
ह्यांनी बाहेर जातात, केला तरी घरात भाजी.
बरं जातो मी, राहू दे, हे हिला बसू दे, माझ्या मी जातो बाहेर जेवायला.
हा हा जा.
कुठे जातो आता तू?
आणि फोन मला फोन करायचा नाही बरं, तुम्हाला सांगतोय.
अजिबात करणार नाही. आणि गाड्या बिड्या घेऊन जायच्या नाही.
का तुझ्या बाण दिले काय मला गाड्या?
हा नाही, माझ्या बाका बाण देऊ अगर ना देऊ, पण आता ही माझं लग्न झालंय, माझा ह्याच्यावर हक्क आहे, त्यामुळे अजिबात घेऊन जायचं नाही.
हा हा बघतो काय तुझी गरज नाही मला.
हा गरज मला पण नाही हो, पण चावी देऊन
ए, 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 धिंगाणा करू नका.
ए चल बाजू, सर सर इकडं.
ए, ए, ए.
कुठं चाललाय?
Bye, tata, see you. जावा निघा.